बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. वंचितचे नेते prakash ambedkar आणि आमदार bachchu kadu यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. prakash ambedkar यांनी थेट कुणबी मराठ्यांना मतदान करू नका असं आवाहन केलं आणि त्याला bachchu kadu यांनी जोरदार प्रत्युत्तर देत कुणबी मराठा लुटारू दरोडेखोर आहेत का असा सवाल विचारला. यावर आता आंबेडकर यांनी कळत नसेल तर बोलू नका असं प्रत्युत्तर दिलंय.
तेव्हा ओबीसीने आपल्या डोक्यामध्ये या इलेक्शनच्या वेळेस पूर्णपणे खूणगाठ बांधली पाहिजे की मी ओबीसीलाच मतदान देणार आणि ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही. कारण का इथला असणारा कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो.
आता मला असं वाटतं त्यांचा अभ्यास काय आहे, कशा पद्धतीनं सावध राहा म्हणजे काय, सावध राहा म्हणजे ते काही लुटारू आहे का किंवा ते दरोडेखोर आहे का, तर हे त्यांनी पाहिलं असेल, ते सांगितलं पाहिजे त्यांनी.
जर कळत नसेल तर माझ्या अंदाजाने बोलू नये एवढंच फक्त मी सांगेन. जेव्हा मी काय बोलत असतो ते पहिल्यांदा समजून घेऊन जर बोलले तर मला वाटतं त्याला उत्तर देणं उचित समजतो, नाहीतर मी इग्नोर करत असतो.